नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामी संदेश आहे. माऊली बोलतात, नशीब हे लिफ्टसारखं असतं, तर कष्ट म्हणजे जिना आहे. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण जिना मात्र तुम्हाला नेहमी वरच घेऊन जात असतो. जर इतरांचं दुःख बघून तुम्हाला सुद्धा दुःख होत असेल तर समजा तुमच्यात अजूनही माणूसपणा शिल्लक आहे. आवडलेलं आणि निवडलेलं यांचे जेव्हा संगत घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरतो फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून कधी स्वीकारता येत नाही. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणे म्हणजेच यश असते. आरसा हा आपला सर्वोत्तम मित्र आहे, कारण आपण जेव्हा रडतो तेव्हा तो कधीच हसत नाही. खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणे, संपत्ती भरपूर असतानाही साधे राहणे, अधिकार असतानाही नम्र राहणे आणि रागात असतानाही शांत राहणे याला जीवनाचे व्यवस्थापन असे म्हणतात. सतत प्रत्येकाचा वापर करणाऱ्याच्या आयुष्यातला सर्वात अपमानास्पद क्षण कोणता? आपलाही वापर केला जातो हे सांगणारा क्षण. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच एक उपयोग नाही. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या ह्या वाजतच राहिल्या पाहिजेत. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळा करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर आयुष्यातील रंगत वाढतच जात असते. कधीच म्हणू नका मला शक्य नाही, कारण ही एका पराभूताची मानसिकता आहे. बुद्धीने कुठे वास करावेसे पैसा ठरवू शकत नाही. म्हणूनच कधी कधी गरिबाच्या घरात शास्त्रज्ञ जन्माला येतो आणि श्रीमंताच्या घरात मूर्ख. लक्षात असू द्या, 100 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं जगायचं असेल तर एकट्याने जगण्याची हळूहळू सवय लावा. गैरसमजुतीचा फक्त एकच क्षण खूप धोकादायक ठरू शकतो, कारण काही मिनिटांमध्ये आपण एकत्र घालवलेल्या 100 सुखांच्या क्षणांचा तो विसर पाडतो. म्हणून गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांच्या मनाचा व मानाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलानं आपलं फुलणं सोडायचं नसतं. जीवनाचे रस्ते कितीही खडतर असले तरी रस्ता बदलून का होईना परंतु चालणं सोडायचं नसतं. एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून एकदा जोडलेलं नातं लगेच तोडायचं नसतं. हीच खरी मैत्री आणि खरी नाती असतात. जोडलेलं जपायला जमलं त्याला जगणं जमलं. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकरण्याची जिगर हवी, मग दुनिया तुमचं कौतुक करतेच.
जगण्याची काही तत्वे ऐका. आयुष्यात कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीनेच घ्या. ज्या निर्णयामुळे सगळ्याला आयुष्यातील वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथे स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा. आयुष्यात कोणत्याच मर्यादा नाहीत, फक्त तेवढ्याच आहेत ज्या तुम्ही तुमच्या मनात निर्माण केल्या आहात. हवी असलेली गोष्ट त्यांना कुतूहल गेल्यानंतरच मिळत असेल तर ती निसंकोच हसत हसत स्वीकारणे किंवा त्याला त्यावेळी गरज आहे त्याला देणे हा जगण्याचा एक सिद्धांत आहे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. जे आपलं आहे त्याच्यावर कोणीही प्रेम करतं, पण जे आपले नाहीत त्यांच्यावर प्रेम करणं हेच खरं प्रेम असतं. कुठल्याही संकटसमयी मनुष्य आपल्या ध्येयापासून ढळला तर तो जिवंत असून मेल्याप्रमाणेच आहे. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात तो संपवून टाकत असतो. लोकांना तुमच्यापेक्षा दुसऱ्यांकडून जास्त फायदा दिसला की तुमचे महत्त्व त्यांच्या लेखी कमी होते. लोकांकडून दिले जाणारे महत्त्व जास्त गांभीर्याने घेऊ नका. आपलं मन ज्याच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात कधी महत्त्व द्यायचं नाही. एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळू शकतो, म्हणून नेहमी नवे विचार तुम्ही मिळवत जा. तर स्वामी भक्तांनो, स्वामी बोलतात तर त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. लवकर राग येणारे लोक मनाने खूप चांगले असतात, कारण त्यांना आपल्या फिलिंग्स लपवता येत नाहीत. जे काय असेल ते तोंडावर बोलत असतात. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. माणसाने नेहमी एकांतांना कान हा स्वतःचा वापरावा, म्हणजे गैरसमज कमी होत असतात. सध्या माणसात दुःखाचं एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं पण समजून काहीच घ्यायचं नसतं. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतच असतो. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. लक्षात असू द्या, माऊली बोलतात.
लक्षात असू द्या, आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. बोलण्यातला राग सर्वांना दिसतो, पण रागातले प्रेम ओळखणारे फार कमी असतात. माऊली बोलतात, माणसे त्यांच्या गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार दूर जात असतात. काही वेळ आयुष्यात आपल्याला त्रास होणं पण गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. तोल सांभाळता नाही आला तर चालेल, पण तोंड मात्र सांभाळता आलं पाहिजे. आनंदी राहा. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला नेहमी आनंदी ठेवा. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागत असते. संयम ठेवा, संकटाचेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. आयुष्यात खोटं बोलून नातं जोडण्यापेक्षा खरं बोलून नातं तुटलेलंच बरं असतं. कोण आपलं कोण परकं वेळ सर्व दाखवूनच देत असते. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात दुःखाहून मोठं दुःखाचं कारण असतं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, लक्षात असू द्या. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच देऊन जातात. माणसं बदलत नसतात, कालांतराने ते मुळात कशी आहेत हे आपल्याला कळत असतं. डोळे तर सगळ्यांनाच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसापासून वेगळं करत असतो. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटते. सगळेच चांगले असतात, फक्त ज्याची त्याची चुना लावण्याची पद्धत वेगळी असते. लक्षात असू द्या. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून त्यांच्या सगळ्यांपासून दूर होत राहत असतो. लोकांना तबला नाही आवडत, ढोलकी आवडते, दोन्ही बाजूने वाजवता येते म्हणून. लक्षात असू द्या. आयुष्याचा एकच नियम बनवा, जे तुम्हाला विसरले तुम्ही त्यांना विसरा. माऊली बोलतात, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साथ देऊ, पण लक्षात असू द्या.
सद्गुरू बोलतात, आपल्यासमोर जर वाईट माणूस येऊन जरी उभा राहिला तरी त्याच्यातील चांगला गुण तुम्ही घेतला पाहिजे. बाकी जे त्यांच्यामध्ये दुर्गुण आहेत त्यावर भगवंत बघेल त्याचं काय करायचं ते. आयुष्यात खचीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा एकमेकांना साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत असलेलं कधीही बरं असतं. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त निमित्तमत्ता साफ ठेवा, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. होईल सगळं ठीक. जे काही चालू आहे तुमच्या लाईफमध्ये ते कधीतरी संपणार आहे. ज्याचं टेन्शन्स तुम्हाला रोज झोपू देत नाही ते कधीतरी संपणार आहेत. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पेशन्स ठेवा. जे होईल असंच असतं ते होतंच. आपल्या हातात आहे तेवढा आपण प्रयत्न करायचे, बाकी जास्त विचार करायचा नाही. एक कडू सत्य ऐका, जीवनामध्ये प्रेम करणारी माणसे गेल्यानंतर खूप त्रास होतो. काही वेळेस असं वाटतं की मरण हा पर्याय नाही, मरता येत नाही म्हणून जगणे हे आपल्या डोळ्यांनी पाहिलेला मृत्यू आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत जपा. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यावर जास्त विश्वास ठेवा. स्वभाव हा फ्री हॉटस्पॉटसारखा असला की कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगले असणे हे जास्त आवश्यक आहे. लोक बोलतात की माणसाची सही आणि स्वभाव हा कधीच बदलत नाही, पण एकदा बोटाला लागलं की सही पण बदलते आणि मनाला ठेच लागली की स्वभावही बदलत असतो. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्ते वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. जेवढा पैशाचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्याची एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. माणसाला जेव्हा गरज पडते ना तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की आपल्याला मागायला काहीच उरत नाही. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काहीही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्याला नेहमी सोबतच असतं. मंदिराजवळ कळस कधीच गर्व करीत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला माहिती असतं त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यांवर आहे. भक्ताच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करून जात असतात. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने कायम आपण लक्षात राहत असतो.
लक्षात असू द्या, हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की अनेक हात पुढे आले तर अशक्य तेही शक्य होऊन जात असते. ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम कधी साधन नाही. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साथ देऊ, पण फक्त आमचा वापर करू नका. स्वामी भक्तांनो, नातीही कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाहीत, कारण ते मरते एक तर तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरवल्यामुळे. नात्यांमध्ये विश्वास ठेवा व नाती प्रेमाने जपा. स्वतः जिंकायचे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे, कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हरलेले पाहण्यात आनंद मिळत असतो. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे, मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जात असतं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्याला खरा आनंद मिळता येत असतो. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालत असतात. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. हो आणि नाही हे दोन छोटे शब्द आहेत, पण ज्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, नाही लवकर बोलल्यामुळे आणि हो उशिरा बोलल्यामुळे. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. जीवनात त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्यांना आनंदात त्रस्त आहेत. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जात असतो. लोकांजवळ पैसा अडका जास्त आला की चांगले वाईट कळत नाही, नुसतं एखाद्याला त्रास किंवा डिवचायचे. पण लक्षात ठेवा, जे आपण तुम्ही करताय कदाचित त्यांना तुम्ही त्रास देताय त्यांच्यासाठी काही वेगळं द्यायचं ठरलं असेल त्या भगवंतांचं. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत असो. स्वामींना एकाने विचारलं की सर्वात महाग जागा कोणती? तर स्वामी म्हणाले, आपण दुसऱ्यांच्या मनात निर्माण करतो ती महाग जागा. तिचा भाव करता येऊ शकत नाही आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्यच असतं. समाधान असेल तर पैसा सुख देतो, नाहीतर कितीही पैसा व मालमत्ता तरी तो कमीच पडत असतो. सांभाळून ठेवलेली एखादी वस्तू, लक्षपूर्वक ऐकलेली गोष्ट कधी ना कधी कमीही येतेच.
आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं वयावर निर्भय आहे. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तरुणापर्यंत तर गुणाचं आयुष्य मरणापर्यंत असतं. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. निगेटिव्ह लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण अशी लोक मदतीच्या वेळीसुद्धा काहीतरी प्रॉब्लेम्स तयार करतात किंवा बहाणा करत असतात. दुसऱ्याला दुःख देऊन स्वतःचं चांगलं होईल असं वाटत असेल तर वाट पहा. त्यापेक्षा जास्त भोगावं लागेल तुम्हाला, शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण दुसऱ्याला आपण जे देतो नियती आपल्याला ते दुप्पट देत असते. सुखाचे क्षण द्या किंवा दुःखाच्या, समोरच्याला तुम्हाला ते दुप्पटच भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण भेटतच असतो. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळीच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. एका दिवसाची काळजी करते ती आई आणि आयुष्याची काळजी करतो तो बाप. चुकीवर पांघरून घालते ती आई, पण चूक सुधारावी म्हणून तो झटत असतो तो शेवटी बापच असतो. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकतो. देवाला आपण नाही घाबरले तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देवसुद्धा चुकलेला नाहीये. ज्यांनी आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली आहे तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच माहिती नसते. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणताही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. बरं आहे म्हणून सगळं सांगायला सगळं जग असतं, पण जीवनात खरं काय चाललंय हे कळायला जवळचा माणूसच लागत असतो. प्रवासाच्या वाटा कितीही खडतर असल्या तरी एखाद्या सुंदर वळणावर थोडासा विसावा घेऊन प्रवासाची पुन्हा नव्याने सुरुवात करणे म्हणजेच आयुष्य. आयुष्यात सर्व काही ठरवलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेरही पृथ्वीला जाता येत नाही. भल्यासाठीच होतं सारे, कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असले तरी जगासमोरही हसावंच लागत असतं. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात.
खरं दाखवायचं आणि खोटं लपवायचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणते. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारे माणसं शक्य तेवढे लांबच असलेली बरे. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं आहे. माऊली बोलतात, काही लोकांना ज्यांना खरं बोलण्याचा आणि चूक मान्य करण्याचे सामर्थ्य आहे त्यांना कसलेही मनावर ओझं राहत नाही. तडा गेलेली काच आणि तडा गेलेली नाती ह्यांची जोड होणे अवघड आणि झालंच तर तो मजबूतपणा ना काचेत येईल ना नात्यात. काचेवरचा ओरखडा आणि त्या नात्याखाली खोच कधीच भरून येऊ शकत नाही. म्हणून नाते काचेसारखे जपा. माऊली बोलतात, आजकाल लोक आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी तुम्हाला अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. स्वामी भक्तांनो, काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसतं. पुढची परीक्षा कोणती याची आपल्याला कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच वेगळी असते. नेहमी स्वतःला OTP सारखं ठेवा, जेणेकरून कोणीही तुमचा दुसऱ्यांदा वापर करू शकणार नाही. माऊली सांगतात, आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली की नातं संपलं. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होऊन जात असतो. योग्यता माणसाला स्थान देते, श्रद्धा माणसाला ज्ञान देते, नम्रता माणसाला मान देते आणि या तिन्ही गोष्टी ज्याच्याकडे असतात जग त्यालाच सन्मान देत असते. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. समजून घेणं चांगलं आहे, पण दरवेळी नाही. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.